साहिल कलाकेंद्र लोनाड येथे गेली 25 वर्षे सुंदर अशा गणपतीच्या मूर्त्या बनवल्या जातात. सुंदर अशी डिझायनिंग, सुंदर कलर, सुंदर अशी आखणी असते. तसेच वेल्वेट व कपड्याचे धोतरसुद्धा लावले जातात. जसे कस्टमर सांगणार तशी मूर्ती सजावट करून मिळते. कमीत कमी दरात मूर्तीची किंमत असते. आवश्यक भेट द्या साहिल कला केंद्र, लोणार गाव, मराठी शाळेजवळ. कलाकार श्री नाना कुंभार, मुक्काम पोस्ट लोणार, मोबाईल नंबर 9209690484.
आता जवळजवळ 10-11 वर्षे झाली या कारखाना चालू केले. याच्या पहिले आम्ही जवळजवळ 25-30 वर्षापासून बनवत होतो. काही कालामध्ये बंद होता, त्याच्यानंतर मी चालू केला परत. आणि साहिल गणेश कला केंद्र हा चालू केल्यापासून सुरुवातीला मी 50 मूर्ती आणत होतो. आता जवळजवळ 200 225 मूर्ती माझी संपते. आणि कोणी लोकांना आवडतात, म्हणजे माझ्या मूर्त्या व्यवस्थित बनवतो, कमी भावामध्ये पण देतो, कमीत कमी भावामध्ये. आणि कोणी मोल करत नाही, म्हणजे का एवढे पैसे तेवढे पैसे वगैरे आवडतात. साहिल गणेश कला केंद्र लोनाड, लोणाडगाव पाण्याच्या टाकीजवळ. आणि गावात असल्यामुळे कमीत कमी रेट लोकांपेक्षा कधी पण भाव काढून आपल्याकडं कोणी मूर्ती किंमत काढेल. ही कलाकृती जी आहे ही माझी मुलं करतात स्वतः, म्हणून कमीत कमी भावात आपल्याला द्यायला परवडते. बाहेरून कारागीर जर आणला तर 1000-1500 रुपये सजावटीचा घेतो साहित्य आपला, तर आपल्याला त्या भावात कमीत कमी भावात द्यायला परवडतं. कारण कलाकृती आपली घरची आहे, स्वतःची आहे आणि जातीवंत धंदा आहे. मूर्ती ही कुंभाराकडनं घेतली पाहिजे, पूजा ब्राह्मणाकडनं केली पाहिजे, चप्पल चांभाराकडनं घेतली पाहिजे. अशी संस्कृती आपली महाराष्ट्राची आहे. तर आता पैशासाठी कोणी पण धंदा कुठला पण करतो, पण काही गोष्टी लोकांनी समजून घेतल्या पाहिजे. आवश्यक एकदा साहिल गणेश कला केंद्र या कारखान्याला भेट द्या, कलाकृती बघा, आवडली तर घ्या, काय नाराजी नाही. नमस्कार.